मुंबई श्रद्धा मुखेडकर प्रादेशिक बातम्या बातम्या देत आहे ठळक जागतिक हवाई वाहतूक उद्योगात भारताचं महत्व वाढलं असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन नागालँड विधानसभेतल्या सात आमदारांच्या पक्षांतर प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस कायदेशीर पाऊल उचलण्याच्या तयारीत दहशतवाद विरोधी पथकाकडून ठाणे जिल्ह्यात बारा संशयितांना अटक आणि आय पी एल क्रिकेट स्पर्धेच्या विजेतेपदासाठी उद्या रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि पंजाब किंग्ज यांच्यात लढत जागतिक हवाई वाहतूक उद्योगात भारताचं महत्त्व वाढलं आहे असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं नवी दिल्लीतील भारत मंडपम इथे आय ए टी ए अर्थात आंतरराष्ट्रीय हवाई वाहतूक संघटनेच्या एक्क्याऐंशीव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत त्यास बोलत होते जागतिक हवाई वाहतूक उद्योगात भारत एक आघाडीची शक्ती म्हणून उदयाला येत आहे असं प्रधानमंत्री म्हणाले उडान योजना ही भारताच्या हवाई वाहतूक क्षेत्रातलं सुवर्ण पान असून देशांतर्गत विमान वाहतूक क्षेत्रात भारताने जगात तिसऱ्या क्रमांकावर झेप घेतल्याचं त्यांनी सांगितलं पुढच्या पाच वर्षात देशात पन्नास विमानतळं विकसित करणार असल्याची घोषणा यावेळी नागरी विमान वाहतूक मंत्री के राममोहन नायडू यांनी केली यावर्षीच्या एप्रिल महिन्यापर्यंत देशांतर्गत विमान वाहतुकीत दहा टक्के वाढ झाल्याचं नायडू यांनी सांगितलं नागालँड विधानसभेतल्या सात आमदारांनी केलेल्या पक्षांतराला आव्हान देण्यासाठी अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्व पर्यायांचा विचार करत आहे असं पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस ब्रिजमोहन श्रीवास्तव यांनी काल भोपाळ इथं बातमीदारांशी बोलताना सांगितलं पक्षांतर विरोधी कायद्याखाली हे प्रकरण तपासलं जाईल यासाठी कायदेशीर पाऊल उचललं जाईल असं श्रीवास्तव यांनी सांगितलं विधानसभा निवडणुकीत जनतेनं दिलेल्या जनादेशाचं रक्षण करण्यासाठी पक्ष वचनबद्ध आहे असं म्हणाले राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वच्या सर्व सात आमदार सत्ताधारी नॅशनलिस्ट डेमोक्रॅटिक प्रोग्रेसिव्ह पार्टीत एकतीस मे रोजी सामील झाले झाल युती धर्माचं उल्लंघन केल्याचा आरोपही राष्ट्रवादी काँग्रेसनं केला आहे विद्यापीठ केवळ शिक्षण संस्था आणि अभ्यासक्रम नियोजन करणारी संस्था नाही तर संशोधन नवोन्मेष आणि स्टार्टअप सुरू करणारी केंद्र बनावीत असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं नाशिकमधल्या महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या चक्र चा या उत्कृष्टता केंद्राचं भूमिपूजन आणि संकेतस्थळाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं त्यावेळी ते बोलत होते चक्रच्या माध्यमातून संशोधन नवोन्मेष आणि स्टार्टअपला बळ मिळेल असंही ते म्हणाले यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विद्यापीठाच्या एकशे पन्नास दिवसांच्या कृती आराखडा पुस्तिकेचं प्रकाशनही करण्यात आलं नागपूर मुंबई महामार्गावरच्या शहात्तर किलोमीटर लांबीच्या शेवटच्या टप्प्यातल्या समृद्धी महामार्गाचं उद्घाटन येत्या पाच तारखेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे नाशिकच्या इगतपुरी ते ठाण्यातल्या आमणे यांना जोडणारा हा सातशे एक किलोमीटर लांबीच्या हायस्पीड कॉरिडॉरचा शेवटचा टप्पा आहे हा टप्पा पूर्ण झाल्यामुळे समृद्धी महामार्गावरून आता नागपूर ते थे मुंबईत थेट प्रवास करता येणार असल्याची माहिती राज्य रस्ते विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक अनिल कुमार गायकवाड यांनी दिली नागपूरमधल्या एम्समध्ये मॅरो म्हणजेच अस्थिमज्जा ट्रान्सप्लांट युनिट सुरू करण्यासाठी एन टी पी सीनं आर्थिक मदत दिली आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेला प्रतिसाद देत सीनं याबाबतच्या सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे या युनिटच्या स्थापनेमुळे रुग्णांना सिकल सेल थॅल्सेमिया कर्करोग आणि इतर गंभीर आजारांवर नागपूरमध्येच उपचार मिळणार असून त्यांना दिल्ली मुंबईसारख्या शहरांमध्ये जाण्याची गरज भासणार नाही मुंबई मराठी पत्रकार संघ आणि श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित सर्वोत्कृष्ट दिवाळी अंक राज्यस्तरीय स्पर्धेत हंस या दिवाळी अंकाला प्रथम पुरस्कार घोषित झाला आहे एक लाख रुपये आणि सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे अंतरीचे प्रतिबिंब या दिवाळी अंकाला द्वितीय पुरस्कार तर अक्षर या अंकाला तृतीय पुरस्कार घोषित झाला आहे तसंच मुलांसाठीच्या दिवाळी अंकाच्या गटात वयम या अंकाला प्रथम पुरस्कार घोषित झाला आहे या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत आकाशवाणी मुंबईच्या ऑल इंडिया रेडियो न्यूज मुंबई या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत दहशतवादाशी संबंधित एका प्रकरणात महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकानं ठाणे जिल्ह्यात छापेमारी करून बारा संशयितांना अटक केली दहशतवाद विरोधी पथकानं साकिब नाचण अकीब साकिब नाचण अब्दुल लतीफ काजकर कैफ नाचण शाजील नाचण फारक झुबेर मुल्ला यांच्यासह प्रतिबंधित संघटना सिम्मीच्या काही माजी पदाधिकाऱ्यांच्या घरांची आणि परिसराची झडती घेतली झडतीदरम्यान सहा जण त्यांच्या घरात आढळले नाहीत एटीएसनं ना पुढील तपासासाठी बारा जणांना अटक केलं आहे धुळे कृषी विभागाच्या पथकानं धुळे शहरात आज सकाळी खाजगी बसगाड्या आणि वाहनांवर छापे टाकून वीस लाख रुपये किमतीचं बनावट तसंच राज्यात प्रतिबंध असलेलं कपाशीचं बियाणं जप्त केलं आहे पथकातल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी रात्रभर गस्त घालताना मिळालेल्या माहितीच्या आधारे वेश बदलून ही कारवाई तडीस नेली हे बियाणं गुजरातमधून महाराष्ट्रात विक्रीसाठी आणलं जात होतं आणि त्यात बाराशे ते तेराशे पाकिटांचा समावेश होता कृषी विभागाच्या पथकानं अमरावतीतून प्रतिबंधित एच टी बी टी बियाण्यांची अडीच हजार पाकिटं जप्त केली आहेत जप्त केलेल्या या बियाण्यांची किंमत पंचवीस लाख रुपये आहे गुजरातमधल्या अहमदाबादमधून अमरावतीमार्गे नागपूरला जाणाऱ्या खासगी बसच्या जा तपासणीत हा साठा आढळून आला या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सुरू आहे यापूर्वी कृषी विभागाच्या पथकानं जिल्ह्यात विविध ठिकाणी प्रतिबंधित एचडी बीटी बियाण्यासंदर्भात सहा कारवाया केल्या असून त्यापैकी पाच कारवायांमध्ये जप्त केलेला माल गुजरातमधून आल्याचं उघडकीला आलं आहे आय पी एल क्रिकेट स्पर्धेत उद्या रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि पंजाब किंग्ज यांच्यात अहमदाबाद इथल्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर अंतिम सामना होणार आहे बंगळुरू संघाचं नेतृत्व रजत पाटीदार याच्याकडे आहे तर पंजाब किंग्जचं कर्णधारपद श्रेयस अय्यर याच्याकडे आहे फलंदाजी आणि गोलंदाजी या विभागांमध्ये दोन्ही संघ समान आहेत पंजाब संघाच्या फलंदाजीची भिस्त प्रियांश आर्य आणि प्रभसिमरन सिंग यांच्यावर असून त्यांच्यासोबत जोश इंग्लिश नेहल वढेरा शशांक सिंग फलंदाजीची धुरा सांभाळतील दुसरीकडे बंगळुरूकडून विराट कोहली फिल सॉल्ट रजत पाटीदार लियाम लिव्हिंगस्टोन आणि जितेश शर्मा फलंदाजी करतील विशेष म्हणजे दोन हजार आठमध्ये सुरू झालेल्या आय पी एल क्रिकेट स्पर्धेत हे दोन्ही संघ एकदाही करंडक जिंकू शकलेले नाहीत यामुळे दोन्ही संघांसाठी हा विजय महत्त्वाचा ठरणार आहे अतिरिक्त गर्दी टाळण्यासाठी एल टी टी मुंबई ते मडगाव आणि हडपसर ते हिसार दरम्यान धावणाऱ्या विशेष रेल्वेगाडीच्या फेऱ्या वाढवण्यात आल्या आहेत सव्वीस मेपर्यंत अधिसूचित केलेल्या एल टी ई मुंबई ते मडगाव दरम्यान दर सोमवारी धावणाऱ्या साप्ताहिक रेल्वेचा कालावधी आता नऊ जूनपर्यंत वाढवण्यात आला आहे पंचवीस मे पर्यंत अधिसूचित केलेल्या दर रविवारी धावणाऱ्या मडगाव एलटी टी ई मुंबई साप्ताहिक रेल्वेचा कालावधी आठ जूनपर्यंत वाढवण्यात आला आहे सव्वीस मेपर्यंत अधिसूचित केलेल्या हडपसर हिसार साप्ताहिक रेल्वेचा कालावधी तीस जूनपर्यंत वाढवण्यात आला आहे पंचवीस मेपर्यंत अधिसूचित केलेल्या हिसार हडपसर साप्ताहिक रेल्वेचा कालावधी एकोणतीस जूनपर्यंत वाढवण्यात आला आहे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी कानपूरने आज जेईई ॲडव्हान्स परीक्षेचा निकाल जाहीर केला रिझल्ट ट्वेंटी फाईव्ह डॉट जे ई एडीव्ही डॉट ए सी डॉट इन या संकेतस्थळावर हा निकाल उपलब्ध असेल इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये पदवीपूर्व अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेण्यासाठी ही परीक्षा आवश्यक असते बीड इथं ट्रकनं ऑटोला धडक दिल्यामुळे झालेल्या अपघातात चार जणांचा मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाला आहे बीड जिल्ह्यात माजलगाव तेलगाव मार्गावर काल रात्री हा अपघात झाला मुंबई शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज सत्याहत्तर अंकांची घसरण झाली आणि तो एक्क्याऐंशी हजार तीनशे चौऱ्याहत्तर अंकांवर बंद झाला राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी ही चौतीस अंकांची घसरण नोंदवत चोवीस हजार सातशे सतरा अंकांवर बंद झाला येत्या दोन दिवसात कोकणात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे ठळक बातम्या पुन्हा एकदा जागतिक हवाई वाहतूक उद्योगात भारताचं महत्व वाढलं असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन नागालँड विधानसभेतल्या सात आमदारांच्या पक्षांतर प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस कायदेशीर पाऊल उचलण्याच्या तयारीत दहशतवाद विरोधी पथकाकडून ठाणे जिल्ह्यात बारा संशयितांना अटक आणि आयपीएल क्रिकेट स्पर्धेच्या विजेतेपदासाठी उद्या रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि पंजाब किंग्ज यांच्यात लढत याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी मुंबईच्या राष्ट्रीय बातमीपत्रात नमस्कार